मोफत शैक्षणिक साहित्य वाटप, तालुक्यातील 500 विद्यार्थ्यांना मिळाला मदतीचा हात. कोठारी उद्योग समूहाची सामाजिक बांधिलकी कौतुकास्पद. जामनेर शहरातील नामांकित उद्योग समूह यांच्या वतीने पिंपळगाव कमानीसह तालुक्यातील शेंगोळा, वडगाव सद्दो, सुरजगाव, कुंभारी सीम, जामनेर मराठी कन्या व या शाळेतील एकूण 500 मुलांना त्यांच्या शिक्षणाला हातभार लावण्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवण्यात आला. सदर उपक्रमामध्ये सहा शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना बॉक्स, फोर लाईन, दुहेरी मिश्रवही, पेन्सिल, पट्टी, रबर, शार्पनर असे पाच संच वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे ताराबाई कोठारी यांनी आपल्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शैक्षणिक वाटचाल करावा, आपल्या कुटुंबाला आधार द्या असा मोलाचा सल्ला दिला. सेवानिवृत्त ग्रेड 8 मुख्याध्यापक गोरख सूर्यवंशी यांनी कोठारी उद्योग समूह केवळ व्यवसायापुरता मर्यादित न राहता समाजाच्या विकासासाठीही योगदान देत आहे. शिक्षण क्षेत्रात केलेली गुंतवणूक देशाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे ताराबाई कोठारी, विमल कोठारी, गोरख सूर्यवंशी, अनिल माळी, शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण तायडे, सरपंच प्रियंका चव्हाण, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अध्यक्ष विठ्ठलराव चव्हाण, शिक्षक अरुण चौधरी, जयश्री गोरे, श्रीकृष्ण गीते व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण तायडे यांनी तर आभार श्रीकृष्ण गीते यांनी मानले.